अध्यक्ष महोदय मी मराठा हा शब्द हा एका जातीचा नाही स्पष्ट बोलणारा माणूस आहे आपण जर पाहिलं पंजाब सिंधू गुजरात मराठा पंजाब सिंधू गुजरात मराठा मग मराठा जर एका जातीचा आहे तर जनगणनेमध्ये ह्या मराठा काढला पाहिजे एका जातीचा उल्लेख का केला जात आठशे वर्षाचा पुराव आहे आठशे वरबी हा समाधीच्या मल्हाराव हो मराठा सरदार म्हणून लिहिला गेलाय ते काळान काय तुम्ही काळाची ताकद आहे तुमच्या वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणतोय बरे झालं जेव्हा कुंभी गेलो नाहीतर अहंकारन मेलो असतो ज्या महात्म्याला आम्ही मानतोय जातीचे नसले तरी आम्ही महात्मा फुलेचे कट्टर कार्य करते महात्मा फुलेसाठी लागण तेवढं मरण यावं तेवढं मरण आम्ही भूषण बावडा गातो भोसल्यांचा छत्रपती शिवाजींचा लगोट्या देई जानवी पोशिंदा कुंभ्यांचा होतो असा यवनांचा महात्मा ज्योतिबा फुले खोटे मागले तुम्ही महात्मा ज्योतिबा फुलेनं खोट बोलले मग मी म्हणजे ज्योतिबा म्हणते महाराष्ट्रात जेवढे